नमस्कार, तर ही चार दिवसाची दुधावरची साई आहे जी मी फ्रीझरला ठेवली होती, ते आता बाहेर काढले. अर्धा तास आपण बाहेर ठेवायची आणि त्याला रवीने घुसळून घ्यायचे आणि रवीने घुसळल्यावर एक पाच मिनिटामध्येच ह्यातलं लोणी सेपरेट होणार आहे. तर या सायमध्ये मी विरजण नव्हतं घातलं, तर डायरेक्ट ही सायच मी अशी घुसळून घेतली आहे. तर लोणी असं छानपैकी असं वेगळं झालं, तुम्ही बघू शकता. तर यामध्ये एकदम थंड पाणी घालायचं आहे. थंड पाणी घातल्यावरती लोणी थोडं अजून हार्ड होतं आणि त्याचा गोळा बनवायला आपल्याला सोपं जातं. आता त्यातलं लोणी आपण सेपरेट काढूयात. आता या लोण्याचं तुम्ही तूप देखील बनवू शकता. आणि खाली दूध सेपरेट झालं आहे, तुम्ही बघू शकता. जर विरजण घातलं असतं तर त्याचं दही झालं असतं आणि आपल्याला फक्त लोणी मिळालं असतं, आणि जे दूध सेपरेट झालं आहे त्याचं आपण पनीर नसतं बनवू शकलो. तर ही टेक्निक वापरून तुम्ही सायपासून लोणी, तूप आणि पनीर ह्या तिन्ही गोष्टी मिळवू शकता. तर जे दूध राहिले ते मी उकळायला ठेवलं आहे आणि त्यात लिंबू आणि पाणी मिक्स करून ठेवलेलं, तर थोडं थोडं घालते. आता दूध फाटलं आहे आपलं. आता ते सुती कपड्यावरती आपल्याला गाळून घ्यायचं आहे आणि सुती कपड्यावरती गाळून झाल्यावरती त्याच्या आपल्याला थोडं थंड पाणी पण घालायचं आहे, जेणेकरून त्याचा लिंबूचा जो वास असतो तोही जातो आणि पनीर आपलं लवकर थंड होतं आणि आपल्याला हाताने हे पिळून काढायला सोपं जातं थंड झाल्यामुळे. तर ते एक्स्ट्रा पाणी पिळून काढूयात आणि याच्यावरती जड वस्तू ठेवून दोन ते तीन तास साईडला ठेवूयात, म्हणजे आपलं एकदम छान असं पनीर तयार होईल. तर अशा प्रकारे साईपासून आपण कसं लोणी, तूप आणि पनीर देखील बनवू शकतो. तर जर तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.